अरे, या झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. अरे, झोपलेल्या लबाड सरकारचं करायचं काय? अरे, झोपलेल्या लबाड सरकारचं करायचं काय? क्या हुआ तेरा फडणवीस सोहळा? शेतकऱ्याची कर्जमाफी, लाडक्या बहिणीला 2100, शेतकऱ्यांना कर्जमाफी, अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडक्या बहिणीला 2100.
अरे, या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळणारा भाजप सरकारचा, जनतेची दिशाभूल करणारा भाजप सरकारचा. अरे, भाजप सरकारचं करायचं काय? अरे, भाजप सरकारचं करायचं काय? या भारतीय जनता पार्टी सरकारनं निवडणुकीच्या वेळेस जी आश्वासनं दिली, जी खोटी आश्वासनं दिली, त्या खोटी आश्वासनामुळे ते सत्तेवर आले. आपण बघतो की महाराष्ट्रातील आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, त्या योजनेचा सर्व पक्षांनी त्यांना हे केलं किंवा अनुमोदन दिलं की चांगली योजना आहे, परंतु त्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना चालू केली आणि निवडणूक झाली, भाजप सत्तेमध्ये आलं, त्यांनी जवळपास 8 ते 9 लाख या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची पगार बंद केली. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देतो म्हणले होते, परंतु कायम शेतकऱ्याचा वैरी असलेलं हे भाजप सरकार आहे. शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आजपर्यंत भाजप सरकारने केलेलं आहे. ज्या ज्या त्यांनी आश्वासनं दिली होती निवडणुकीच्या काळामध्ये, त्यांना त्या आश्वासनाचा विसर पडलेला आहे. त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे. त्यांना झोपेचं सोंग घेतलेलं आहे. त्यांना जागा करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे धाराशिव पक्षाच्या वतीनं या ठिकाणी चक्काजाम आंदोलन या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, कळंब धाराशिवचे लोकप्रिय आमदार तथा जिल्हा प्रमुख सन्माननीय कैलासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. अरे, भाजप सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या भाजप सरकारचा, शेतकऱ्याची थट्टा करणाऱ्या भाजप सरकारचा, लाडक्या बहिणी फसवणाऱ्या भाजप सरकारचा.